भेटतील असं आम्हाला वाटतंय. त्याचं कारण असं आहे, पक्षाच्या अध्यक्षाला च्या समोर ही प्रदेशाध्यक्षाच्या समोर ह्या गोष्टी सगळ्या घडलेल्या आहेत. माझं अजितदादांना नम्र आव्हान आहे, दादा तुम्ही सुनील तटकरेंनाही त्या ठिकाणी बोलवा माझ्यासमोर. मी काय असंवैधानिक त्यांच्यासोबत व्यवहार केला त्या दिवशी आणि असंवैधानिक व्यवहार केला म्हणून मला त्या लोकांनी मारलं. एक शब्द जर मी चुकीचा बोलला असेल तर मी तुम्ही द्याल ती शिक्षा भोगायला तयार आहे. शाहीमध्ये विधिमंडळात कृषी मंत्र्यांना पत्ते खेळणं संवैधानिक आहे? आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केले साहेब. तुमचा मंत्री सभागृहात पत्ते खेळतोय, तुम्ही त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. तुमच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्नावर आवाज उठवला म्हणून आम्हाला मरस्तोर मारलंय, त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाहीत. तुम्ही बोलता कधी? म्हणून मीच निघालो आता त्यांच्याकडं.
चुकीच्या भाषेचा वापर प्रयोग केला असं म्हणलं.
काय चुकीची भाषेचा वापर केला मी? त्या दिवशी लातूर जिल्ह्यातला सगळा मीडिया तिथं होता, सगळे प्रिंट मीडियाचे पत्रकार त्या ठिकाणी होते.
तुम्हाला मारताना चुकीचा भाषेचा वापर त्यांनी वापर केलाय.
मला मारताना तर चुकीची भाषा, तुझी काय अवकात आहे, तू आमच्या नेत्याच्या समोर पत्ते टाकतो का, शिव्या शिव्या आई बहिणीवर मला शिव्या दिल्या त्या लोकांनी. त्यांनी कायदा हातात घेतला तरी सुद्धा कायद्याच्याच रक्षकांनी त्यांना संरक्षण दिलेलं एक लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी मी अशी घटना काल तर त्यांनी सरकार राज्य सरकारला भिकारीच करून टाकलं. कृषी मंत्री पद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद आहे, करायचं त्यांना ठरवायचं.
आतापर्यंत अकरा.
जेवढे व्हिडिओ शूटिंग मध्ये आलेले आहेत तुमच्या कॅमेऱ्यामध्ये, आमचे सुद्धा कॅमेरे नाहीत, ते मीडियाचे कॅमेरे आहेत. त्या कॅमेऱ्यामध्ये जेवढे आरोपी आहेत तेवढ्या आरोपींवरती तीनशे सात कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी. एवढं सगळं पोलिसांनी डोळ्यात देखत बघून सुद्धा तुम्ही गुन्हे दाखल केले नाहीत. किरकोळ कलम लावली, किरकोळ पानटपरीच्या समोर जी भांडणं किरकोळ होतात तशा पद्धतीचे सुद्धा गुन्हे कलम लावले नाहीत. पहाटे चार वाजता तीन वाजता तो सूरज चव्हाण येतो काय जावायासारखा, पाच मिनिटात पोलीस स्टेशन मधून बाहेर जातो काय, सीसीटीव्ही फुटेज आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितले त्याची. आणि अतिशय वाईट पद्धतीनं मारलेला असताना आमच्यावर आम्हालाच पोलीस स्टेशनमध्ये नेलं जातं आणि आम्हाला दाब दिला जातो, चुकीच्या पद्धतीनं आम्हाला दाब दिला जातो. हे आंदोलन करण्याची पद्धत आहे का? पोलिसांनी आम्हाला शिकवायचं आंदोलन करण्याची भाषा. शेतकऱ्यांच्या पोरांचं पोरांना मी एवढंच आवाहन करतो, आता आपल्याला सरकारसोबत लढायला तयार राहिलं पाहिजे. शेवटी आपल्या काबाड कष्ट करणाऱ्या मायबापाचा घामाचा आपल्याला या ठिकाणी बदला घ्यायचा आहे.
अजितदादांनी जर भेट तुम्हाला दिली नाही मग त्या मुख्यमंत्र्यांना भेट
मी मुख्यमंत्र्याला भेटणार. अजितदादांनी जर भेट नाही दिली, मी अजितदादांना का भेटायचं म्हणतोय, त्या पक्षाचे ते प्रमुख आहेत आणि मला अजितदादाकडून न्यायाची अपेक्षा आहे.
प्रमुख आहे.
आज नक्कीच भेटणार, मी मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आणि ही दोघंही नाही भेटले तर मी राज्यपालाच्या दारात जाऊन बसणार आहे. चला येतोय दादा. न्याय दिला नाही मला त्या लोकांनी. येतो मी लवकर येतो.
अरे बूम खाली घ्या ना. बूम खाली घ्या, बूम खाली घ्या, बूम खाली घ्या.
कसलीच कारवाई करायची नाही आता. मला फक्त अजितदादांना विचारायचं की माझं चुकलंय काय? निवेदन देणं लोकशाही मार्गाने मी त्या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन केलं, माझं चुकलं काय? तुमचा मंत्री तिथं पत्ते खेळतो, माझं चुकलंय काय एवढंच विचारायचं मला. मला काय दादांना जाब विचारायचा नाही, दादासोबत भांडण करायचं नाही. दादांना फक्त मला विनंतीपूर्वक विचारायचे की दादा माझं चुकलं काय? मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा विषय मी मांडत होतो. जर या महाराष्ट्रामध्ये जर शेतकऱ्याच्या विषयाबद्दल बोलायचं असेल तर बंदी आहे का तुमची? तसं तर सांगा मला.